नमस्कार मंडळी, चला तर आपण बनवूया मस्त गावरान मटण. मटणाला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवायचं. इकडे मसाला तयार करून घ्यायचा. जिरं, धनं, खसखस आणि तीळ खरपूस भाजून घ्यायचं आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि तो पण लालसर भाजून घ्यायचा आहे. 2-3 मोठे कांदे चिरायचे आणि बारीक चिरून तेही भाजून घ्यायचे आहेत. आणि आलं, कांदा, लसूण आणि गरम केलेला मसाला बारीक करून घ्यायचा. नंतर कांदा परतून घ्यायचा आणि स्वच्छ केलेला लसणाचे गड्डे 3 घ्यायचे आणि त्यात टाकायचे आणि एक चिरलेला बारीक टोमॅटो आणि त्यात मॅरिनेट करायला ठेवलेलं मटण घालायचं. एक जीव करायचं आणि झाकण ठेवून झाकणावर पाणी घालायचं आणि गरम करायला ठेवायचं. नंतर झाकण उघडून पाणी ओतायचं. त्यामध्ये गरम मसाला आणि काळा मसाला एक एक चमचा टाकायचं. वरून कोथिंबीर घालायचं आणखीन थोडंसं गरम पाणी हवं असेल तुम्हाला टाकायचं आणि झाकण झाकायचं आहे. मस्तच गावरान मटण तयार झालं. ट्राय करा.